महात्म्यांची सेवा कशी घडावी, महात्म्यांची सेवा कशी केली पाहिजे. अनेकांच्या अंतःकरणामध्ये असा विचार असतो की गुरु सेवा करायची असेल, संत सेवा करायची असेल तर संत महात्म्यांच्या शरीर सानिध्यामध्ये गेल्यानंतर त्यांची शारीरिक सेवा जर आपण केली तर ती खऱ्या अर्थाने सेवा असते, असा भ्रम अनेकांच्या मनामध्ये असतो. परंतु संतांची सेवा म्हणजे संतांजवळ जाऊन हातपाय दाबणं असं नाही. सर्वच शिष्यांनी ठरवलं तर गुरु जिवंत राहतील की नाही याची गॅरंटी. म्हणून हातपाय दाबणं ही संत सेवा नाही, ती शारीरिक सेवा आहे, ती पण एक सेवा आहे. परंतु संत सेवा म्हणजे काय? गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप करणं, महात्म्यांनी सांगितलेला मार्गावर चालणं, त्यांनी केलेला उपदेश, त्यांनी दाखवलेला मार्ग, त्यांचा विचार तोच आपण पुढे चालू ठेवणं म्हणजे संत सेवा आहे. महात्म्यांना जीवनामध्ये काय आवडतंय? सगळ्या जगाचं कल्याण व्हावं, सगळ्यांनी परमार्थ करावा, सगळ्यांच्या मुखातून नामस्मरण व्हावं, लोक कल्याण व्हावं. सर्वे भवन्तु सुखिना, सर्वे सगळेजण सुखी व्हावेत, कुणीही दुखी असता कामा नये. ही जी इच्छा आहे ती ही संत महात्म्यांची आहे, जगत कल्याणाची. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे संतु निरामया. हा जो विचार आहे हा संतांचा आहे. आणि हा विचार जर आपण आत्मसात केला तर समजा खऱ्या अर्थाने आपण संतांची सेवा केलेली आहे. आपापसातले मतभेद जर आपले समाप्त झाले, आपण खऱ्या अर्थाने परमार्थ मार्गाला लागलो, खऱ्या अर्थाने एकामेकाची मदत करायला लागलो. ज्या महात्म्यांच्या दरबारामध्ये आपण बसलेलो आहोत त्या महात्म्यांचा स्वभाव कसा होता, कुणी कसेही लोक आले, कुणाला काही मागायचं असेल तर त्या महात्म्यांनी विचार करू नये. सोन्याची अंगठी असेल, पदार्थ असेल, पैसा असेल, नोटा असतील, जेही असतील ते उचललं की डायरेक्ट शिष्यांच्या हातामध्ये, भक्तजनांच्या हातामध्ये, याचकाच्या हातामध्ये द्यायचं.
म्हणजे ज्याला जे पाहिजे ते मिळालं पाहिजे, त्याचं कार्य साधलं गेलं पाहिजे, हा विचार त्यांच्या अंतकरणामध्ये आहे. कशासाठी? सगळ्यांचं भलं व्हावं, सगळ्यांचं चांगलं व्हावं. एवढा जरी महात्म्यांचा विचार आपल्या अंतकरणामध्ये प्रज्वलित झाला, समजा खऱ्या अर्थाने आपण भागवत कथा श्रवण केली, खऱ्या अर्थाने आपण श्री संत देवीदास महाराजांची या ठिकाणी सेवा केलेली आहे. आजही जे महात्मे स्वप्न दृष्टांत देऊन सांगतायत की या ठिकाणी भंडारा झाला पाहिजे, या ठिकाणी अन्नदान घडलं पाहिजे, का वाटतंय महात्म्यांना? मराठवाड्यामध्ये एक महात्मे होऊन गेले, श्री संत मोतीराम महाराज. पूर्वीचा कालावधी महाराजांनी गावोगावी जायचं, कीर्तन करायचं आणि कीर्तन करायला गेल्यानंतर लोकांना आधी विचारायचं, किती दळता? काय विचारायचे? म्हणजे भंडारा घालण्यासाठी, लोकांना जेवू घालण्यासाठी तुम्ही किती दळता, किती लोकांना जेवू घालता? आता आमच्यासारखे विचारतात आधी किती देता, परंतु ते महात्मे काय म्हणायचे, तुम्ही किती दळता, म्हणजे किती लोकांना तुम्ही खाऊ घालतात, किती अन्नदान घडवतात. तुम्ही जर अन्नदान घडवत असणार तर मी तुमच्या गावामध्ये यायला तयार आहे, कीर्तन करायला तयार आहे. म्हणजे आधी त्यांची मनस्थिती निर्माण करायची. आणि तो कालावधी असा होता जेव्हा 1972चा दुष्काळ पडला, त्यावेळेस सगळीकडे लोकांना खायला नव्हतं, परंतु मराठवाड्यामध्ये ज्या मोठमोठ्या लोकांकडे धन संपत्ती होती, पैसा होता, ज्यांच्याकडे अन्नधान्य होतं, सगळं काही मुबलक होतं, त्यांच्या घरातलं धान्य बाहेर काढलं आणि ज्यांना जेवण मिळत नव्हतं त्यांना कथा कीर्तनाच्या माध्यमातून बोलवलं आणि अन्नदानाच्या पंक्तीच्या पंक्ती घातल्या. आणि त्या काळामध्ये वाटूही दिलं नाही की त्या काळामध्ये दुष्काळ होता. हे कार्य महात्म्यांचं आहे, हे कार्य महात्म्यांचं आहे. म्हणजे महात्म्यांना काय आवडतंय? अन्नदान घडलं पाहिजे. आणि त्याच्यासोबत आधार कोणता घेतात? ज्ञानदानाचा. म्हणून ज्ञानदानही घडलं पाहिजे आणि अन्नदान सुद्धा घडलं पाहिजे. अन्नदानाने पोटाची भूक भागते आणि ज्ञानदानाने आत्म्याची भूक भागत असते. शरीर चालण्यासाठी अन्न महत्वाचं आहे आणि परमात्म्याला भेटण्यासाठी आत्म्याचा उद्धार महत्वाचा आहे. म्हणून आत्मतृप्तीसाठी सत्संग सुद्धा तितकाच महत्वाचा आहे जितकं शरीर चालण्यासाठी अन्न महत्वाचं आहे. हे दोनही विचार महात्म्यांच्या अंतःकरणामध्ये असतात आणि त्यांचा विचार घेऊन.